राजा छत्रपती शिवरायांना नमन करतो आणि सुरुवातीलाच तमाम जनतेच्या वतीने आणि सर्व नेते मंडळीच्या वतीने या ठिकाणी आदरणीय रुपालीताई आल्हाट यांना विनंती करतो की तुम्ही हा जो प्रश्न जनतेसाठी घेतलाय, जनतेसाठी लढताय आणि ज्या वेळेला जनतेसाठी एखादा सामाजिक कार्यकर्ता जेव्हा काम करतो त्याला कुठली जात नसते, त्याला कुठला धर्म नसतो, त्याला कुठला पक्ष नसतो. त्यामुळे आम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केले. आदरणीय विलास लांडे पाटील, आदरणीय माजी आमदार गौतम चाबुकस्वारजी, आदरणीय संजय वाघेरे पाटील, अजितजी गव्हाणे, त्याचप्रमाणे भालेकर आणि इतर सर्वच मान्यवर, पंडित गवळी साहेब असतील, प्रकाश सोमवंशी असेल, सर्वांनी प्रयत्न केले आणि आम्ही सर्वांनी दादांना विनंती केली आणि दादांना आपल्या सर्वांना ज्ञात आहे की त्यांना जेड सेक्युरिटी आहे आणि जेड सेक्युरिटी असताना प्रोग्राम सोडून त्या प्रोग्रामच्या बाहेर, कारण त्याच्या आधी पोलीस येतात, सर्व तपासणी करतात, बघतात, कारण आता हे सर्व आमदार मंडळी इथं आहेत, संजय वाघेरे पाटील इथं आहेत, त्या सर्वांना माहिती आहे की त्या जागेची सर्व शहानिशा करून पाहणी केल्यानंतर त्यांनी ओके म्हटलं तरच त्यांना येता येतं. परंतु जे निवेदन घेऊन आणि जे अडचण घेऊन, कारण शेवटी रुपालीताई हा सर्वसामान्य जनतेसाठी लढतायत, सर्वसामान्य जनतेसाठी ते प्रयत्न करतात. तिथं निवेदन ते लिहून आणलेलं होतं आणि त्या आणलेल्या निवेदनमध्ये लक्ष्मी चौक ते डीमार्ट पर्यंत असा तो रस्ता, त्यामध्ये इतके खड्डे की लोकांना चालणं पण मुश्किल आहे, गाडी जाणं तर दूरच. त्या ठिकाणी आदरणीय अजितदादा पवारांनी लगेच आपल्या आयुक्तांना फोन लावला, सर्वांच्या समोर फोन लावला आणि त्यांनी त्यांना सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये सदरचं काम मला लवकरात लवकर ताबडतोब चालू करून पाहिजे. अशा प्रकारचं त्यांनी आयुक्त साहेबांना सर्वांच्या समोर फोन लावला आणि त्यांनी सांगितलं की अशा अशा आमच्या भगिनी या उपोषणाला बसलेल्या आहेत आणि 5 दिवस असे म्हटले, 6वा दिवस आहे, म्हणजे 5 दिवस पूर्ण झाले असं सांगितलं त्यांनी की 5 दिवस पूर्ण झाले आणि 6वा दिवस आज आहे आणि त्यांची प्रकृती ढासळत चाललेली आहे, तर त्यामुळे मला बाकीचं काय माहीत नाही, तुम्ही ताबडतोब ते काम सुरू करा, अशा पद्धतीचं दादाने ठणकावून आयुक्तांना सांगितलेलं आहे. आणि म्हणून आम्ही सर्वजण आधी शिवसेनेचे सर्व मान्यवर, सर्व नेते मंडळी आधी आलेल्याच होत्या, इतर सर्व मान्यवर, सर्व आजी माजी नगरसेवक, या ठिकाणचे सर्व महापालिकेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. काही लोकांचं नाम उल्लेख माझ्याकडनं राहून गेलं त्याबद्दल क्षमस्व, परंतु तमाम जनतेच्याच वतीने आम्ही तुमचा एक लहान भाऊ म्हणून किंवा तुम्हाला मोठा भाऊ म्हणून तुम्हाला विनंती करतो की तुम्ही हे जनतेसाठी ठेवलेला लढा, या लढ्यामध्ये तुम्ही जिंकलात असं समजायला हरकत नाही.
आणि तुमचा प्रश्न सुटला. कारण आता शेवटी रस्ता करायचा म्हटलं तर तिथं येऊन काम करायला 2, 4, 5 दिवस तर जातात. पण ताबडतोब आणि दादांनी विलास लांडे पाटलांना, अजित गव्हाणे पण सांगितलं की हर्डीकर साहेब म्हणजे जे आता हर्डीकर साहेबांकडे महापालिकेचा चार्ज आहे, ताबडतोब त्यांच्याशी पण संपर्क करा आणि लगेच कामाला सुरुवात करायला लावा असं सांगून टाकलेलं आहे. त्यामुळं आम्ही तुम्हाला सर्वजण मिळून विनंती करतो की आपण हे उपोषण आपलं मागं घ्यावं.